हा अति सुंदर वेगाने पळणारी चंद्रकांत वाटवे पावशी कुडाळ यांची बैलजोडी. आणि या सुद्धा बैलजोडीवर जो जॅकी म्हणून काम करतोय तो तेजा, हा सुद्धा एक नावाजलेला जॅकी. अति सुंदर सुंदर वेगाने झेंड्यापर्यंत पोहोचलेली आहे ती बैलजोडी वाटवे भटजी पावशी चंद्रकांत वाटवे झेंड्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. वा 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 वा, अति सुंदर. याही जाकीचं कौतुक करावं तेवढं थोडं. झेंड्याला हलकाच असं वळसा घालून अति सुंदर मध्यंतरापर्यंत जोडी पोहोचलेली आहे. अति सुंदर. जरा जोर करा, डाया बैलावरसून तेजा जोर करा. अति सुंदर सुंदर अशी वेगाने आजूबाजूला पाठीमागून कोणीही धावू नये, जोडी बाद करण्यात येईल. वाटवे काका, नियम सर्वांना सारखे.
शबास, गाडी पोहोचली.
सुंदर. शेटे अति सुंदर. चला पळा.
लडखडती बारीच व्हायला मिळते, जोरात पास पावले पाहिजे. प्रेक्षकांचा आरडाओरडा. गाडी आता मात्र सोडा वेग पकडते, मध्यांतर पूर्ण करते, पुढे जाते आणि थोडीशी धीम्या गतीने सुरुवात झाली या गाडीची, परंतु मात्र
मला वाटतं डाव्या बैलाचा मूड न होता जाण्याचा, तरी सुद्धा तो स्पर्धेत आलेला आहे.
मूड तयार करण्याचं काम जाकी करतोय. आणि या ठिकाणी पुढची गाडी 17 नंबर मधुकर शिवराम परब यायचं, घेऊन यायचं आहे व्यासपीठावर, घेऊन आपल्या
झेंड्यापर्यंत पोहोचलेली आहे ती भगीरथ साटेलकर यांची जोडी.
ट्रॅक वरती आणायचे मधुकर शिवराम परब.
या स्पर्धेमध्ये अशी काही नावं पण आहेत की या स्पर्धेमध्ये भाग घेणारा चन्या, चन्या पावसकरांचा, रमेश पावसकरांचा चन्या आजच्या मैदानावर आला नाही, पण तो सुद्धा बैल असा आहे की मनाचा राजा, त्याच्या मनावर असलं तर मालकाला नंबर, नाहीतर तो कधीही ग्राउंड मध्ये सरळ गेला नाही. असा तो.
पावसकर त्याच्या कण्यावरती ओळ काढणार, त्यावेळी मण्या धाव सुटणार. पाहायचं या ठिकाणी
वा वा, अति सुंदर. जरा जोर करा.
अति गाडी रिटर्न येते थोडीशी बाबा रनिंग मध्ये. पाहायचं या ठिकाणी किती रनिंग मध्ये येते गाडी. धुरळा मात्र उचलतोय आणि टायमिंग येतोय शानदार. आपल्या गाड्या तयार ठेवा.
17 नंबर मधुकर शिवराम परब गाडी ट्रॅकवरती आहे.
मधुकर शिवराम परब, तेरसे उंबर्डे, तालुका कुडाळ, तेरसे उंबर्डे गावातील गाडी आहे.
अजूनही राज्यस्तरीय काही गाड्या आहेत ज्यांनी जबरदस्त रनिंग पाहायला मिळणार आहे आणि तमाम प्रेक्षकांचा उत्साह वाढवणाऱ्या गाड्या अजूनही बाकी आहेत. एक काटेकी टक्कर पाहायला मिळेल पुढच्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायचं आहे. जिल्हास्तरीय निश्चितपणे या स्पर्धा आपल्याला पाहता येणार आहेत. आणि
याच अनुषंगाने मी बोलतोय की आमदार साहेबांनी या परमिशन कडे जरा बैलगाड्याच्या लक्ष द्यावा, कारण आपल्या कोकणामध्ये स्पर्धा होत नाही. याला कारण म्हणजे परमिशन, प्रांत परमिशन घ्यावी लागते आणि त्याला दारोदार फिरावं लागतं. त्याकडे जरा आमदार साहेबांनी लक्ष द्यावा अशी माझी आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे.
दावत निश्चित निश्चित, कारण क्रिकेटपेक्षा चाहते या ठिकाणी जास्त दिसतात. जोरदार गाडी पळायला सुरुवात, धुरळा उसळतोय, गाडी सुसाट वेगाने पश्चिमेच्या दिशेला प्रस्थान करते. मध्यंतरचा या ठिकाणी वेळ क्रॉस केलाय, गाडी शेवटच्या झेंड्यापर्यंत पोहोचते आणि झेंड्याला वळसा घालून परतीच्या प्रवासाकडे निघणार आहे.
वा वा, अति सुंदर. शेवटच्या टप्प्यापर्यंत परब यांची जोडी पोहोचलेली आहे.
अमोल ठाकूर 18 नंबर गाडी ब, अमोल ठाकूर ब आपली गाडी या ठिकाणी तयार ठेवायची. अमोल ठाकूर, आपण बरीचशी मंडळी खरं तर महाशिवरात्री आहे सबंध देशामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हा महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या दिमाखात सुरू आहे. आणि आज आपण पाहतोय
हॅलो अनिकेत साटेलकर, आपण बैलांच्या पाठीमागून धावतात, बाजूला राहायचंय. वा वा, अति सुंदर. जरा जोर करा, जरा जोर करा,
गाडी वेगाने पळली पाहिजे. या ठिकाणी मात्र अर्धा रनिंग क्रॉस होते, आता मात्र काही सेकंदाचा अवधी बाकी आहे
जरा जोर करा डायक, जरा जोर करा. बैल दमलेले दिसणार नाही, सारथी दमलेला दिसतोय.
आणि ज्याचा सारथी दमला तिथे स्पर्धा दमलेली दिसते.
वा वा, अति सुंदर. जरा डायर जोर करा अजूनही.
हा बराच मला वेळ घेतला आणि यानंतर पाहूया, यांचं टायमिंग येईल 1:40.37, 1 मिनिट 40 सेकंद आणि 37 पॉईंट. आणि यानंतर पुढची गाडी ट्रॅकवर येईल ती अमोल ठाकूर ब, अमोल ठाकूर आणि बाबा दोन्ही ठिकाणी अमोल ठाकूर आपली ब गाडी घेऊन या ठिकाणी यायचं आहे.
अमोल ठाकूर, अमोल ठाकूर, अमोल ठाकूर यांची जोडी मैदानात येताना दिसते.
विभागीय शिवसेना आमरड आयोजित ही भव्य दिव्य स्पर्धा आपण पाहत आहोत आणि जिल्ह्यातील तमाम जगप्रसिद्ध शेतकरी वर्गातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी विभागीय शिवसेना आमरडच्या वतीने मनपूर्वक मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं स्वागत करतोय आणि धन्यवाद.
बोलत धन्यवाद बोलतकर रामजी, आपण घड्याळसाठी लक्ष द्यायचं आहे.
गाडी ट्रॅकवर आली,
सेटे वा वा,
शिटी घातली, गाडी सुटली.
या बैलजोडीवर जाकी म्हणून काम करतोय तो रामजी ठाकूर आणि मला वाटतं मथुर डाव्या सोग्याला आहे तो मथुर. वा वा, आणि उजव्या सोग्याला पळताना दिसतोय तो बैजा. बैजा आणि मथुर, अमोल ठाकूर यांची सुंदर अशी जोड.
19 नंबर साहिल विवेकानंद तळवडेकर आपली गाडी तयार ठेवायची आहे. 19 नंबर गाडी साहिल विवेकानंद तळवडेकर.
जोडी बाद झालेली आहे. ठाकूर जोडी घेऊन या. बाद आता घेऊया ना काय, 2 मिनिटात 3 मिनिटं लागतील.
काही मंडळी या गाड्यांच्या नंबरवरती भर देतील असं वाटतंय.
पुढची जोडी तयार ठेवायची आहे. पुढची जोडी
साहिल विवेकानंद तळवडेकर आपली गाडी तयार ठेवायची आहे. साहिल
साहिल तळवणेकर. सिंधुदुर्गामध्ये म्हणजे ज्या कोकणामध्ये ज्यांनी प्रथमतः स्पर्धा बैलगाडी दौड स्पर्धा प्रथमतः आणली ते स्वर्गवासी आबा तळवणेकर यांचं नाव मी आवर्जून घेईन, कारण गेल्या 25 वर्षापूर्वी 25-30 वर्षापूर्वी ज्यांनी सिंधुदुर्गामध्ये बैलगाडा स्पर्धा प्रथमच आणली असे आमचे आबा तळवणेकर यांची जोडी आता
बैजा पोहोचलाय. बोरीचा माळ म्हटलं जातं कुसबे मधलीवाडीतला आणि या माळावरती एक चांगलं सिस्टमॅटिक नियोजन आपण पाहत आहोत. आणि खरोखर एवढा जो अपेक्षित नव्हता त्यापेक्षा कितीतरी मोठा प्रतिसाद,
बाजूला राहायचंय, सर्वांनी बाजूला राहायचंय, सर्वांनी बाजूला राहायचंय.
अपेक्षेपेक्षा मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय तो बैलगाडी स्पर्धेला.
घड्याळ स्थिती.
अशी नावाजलेली अशी बैली, एक शिंगा.
बैल उड्या मारतच पडतात बघा, जबरदस्त पाहायला मिळतंय हा नजारा.
बैलाची पळ बघा, अति सुंदर. मध्यांतरापर्यंत जोडी पोचलेली आहे.
एक जबरदस्त बैलगाडी शर्यतीचा नजारा पाहायला मिळतोय. तुफान बैलगाडी प्रेमी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत असंख्य संख्येनं. निश्चितपणे एक मोठी स्पर्धा या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. इथे कुसबे मधलीवाडी बोरीचा माळ आयोजक विभागीय शिवसेना आमरण.
झेंड्यापर्यंत बैलजोडी पोचलेली आहे. झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. आहा, अति सुंदर सुंदर प्रकारे पळताना दिसते ती एकनाथ तळवणेकर म्हणजेच आबा तळवणेकर यांची जोडी. पुन्हा पुन्हा वारंवार तुम्हाला खालच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना सांगतोय, बैलजोडीच्या पाठून पळू नका, बैलजोडी बाद करण्यात येईल. मंडळाचा नियम अंतिम आहे. सर्वांनी बाजूला राहायचंय. डाव्यावरसून जोर करा. बबन झोरे नावाजलेला एक जाकी. वा वा, अति सुंदर. जरा जोर करा, जरा जोर करा. वा वा वा, सिटी घड्या.
शाबास, आणि टायमिंग येतोय.
1:13:44.
ओके, धन्यवाद. आणि आता मात्र कणकवली गुलाल इम्तियाज निशानदार आपली गाडी घेऊन या. गुलाब इम्तियाज निशानदार कणकवली. बऱ्याचशा स्पर्धेमधनं ज्यांना गाडी
सर्वांनी बाजूला राहायचंय, रसिक प्रेक्षकांनी बाजूला राहायचंय.
एक खतरनाक बैलजोडी या ठिकाणी येते. गुलाब इम्तियाज निशानदार कणकवली. प्रेक्षकांना विनंती आहे, जीव सांभाळून राहा. तुफान वेगानं, वायूच्या वेगानं जाणार जोडी या ठिकाणी ट्रॅकवर येते आणि सारथी जाकी
घड्याळ सिटी सज्ज, ड्रायव्हरने घड्याळाकडे लक्ष द्या, सिटीकडे लक्ष द्या, जरा पुढे घ्या.
गुलाल इम्तियाज निशानदार गाडी सुट्टी.
अति सुंदर वेगाने सुटलेले.
तुफान वेगानं. शाबास सर्जराजा. केव्हाच मध्यंतराचा या ठिकाणी रनिंग क्रॉस करून पोहोचते झेंडापर्यंत आणि त्या ठिकाणी काही क्षणातच झेंडाला वळसा घालते आणि रिटर्न प्रवास सुरू होतोय.
पब्लिकमुळे बाहेर गेली. एक चान्स द्या फक्त, नंबर देऊ नका. 17 सेकंदात गेली ती.
आडवी मुलं आली ना त्याच्यामुळे ते खेळताना प्रॉब्लेम झाला.
ठीक आहे, मंडळ निर्णय घेईल, मंडळ निर्णय घेईल. थोडा वेळ थांबा, मंडळ निर्णय नक्की घेईल, थांबा थोडा वेळ. गाडी रिटर्न वेगाने पाठी येते. इंदिहास गुलाब इंदिहास निशानदार तुफान वेगानं, वायूच्या वेगाने गाडी सुटते आणि ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक बलाढ्य जोडी या ठिकाणी पोहोचते. टायमिंग येतोय
59 सेकंद 57 पॉईंट.
59 सेकंद 57 पॉईंट. काटेकी टक्कर पाहायला मिळते. ओके, आणि आता 21 नंबर गाडी हेमंत भिकाजी जाधव, 22 नंबर अमोल ठाकूर, 23 नंबर रुपेश रामचंद्र राणे, 24 नंबर वसंत गुरुनाथ साटेलकर आणि हेमंत भिकाजी जाधव आपली गाडी ट्रॅकवरती येणार. हेमंत भिकाजी जाधव आपली गाडी ट्रॅकवरती येऊ दे. त्याच्या पुढचे म्हणजे 22 नंबर गाडी आहे अमोल ठाकूर और 23 नंबर गाडी आहे रुपेश रामचंद्र राणे, 24 नंबर गाडी आहे वसंत गुरुनाथ साटेलकर आणि 25 नंबर गाडी आहे अनुप अच्युत मोडक. हेमंत भिकाजी जाधव आपली गाडी येऊन दे, येऊन दे ट्रॅकवरती. जबरदस्त दोन सारथी
घड्याळ सिटी. हा, अति सुंदर वेगाने पळताना दिसते ती बैलजोडी जाधव यांची. पोलीस पाटील राजापूर.
तिकडे ना.
वा वा, अति सुंदर सुंदर प्रकारे पळताना दिसते ती बैलजोडी पाटील यांची. अति सुंदर शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे.
आणि एक शेवटच्या टप्प्यात एक सूचना आहे, तिथं मुलं, लहान लहान मुलं गाडी यायच्या अगोदर ट्रॅकवरती येत आहेत, त्यामुळे गाडीला अडथळा होतोय आणि एक गाडी त्यामुळे फसली आहे, त्यामुळे दुसरी गाडी फसू नये म्हणून आपल्याला विनंती आहे, त्या रेषेच्या त्या दोरीच्या बाहेर राहायचं आहे. आणि
वा वा, अति सुंदर. जरा जोर करा, जरा जोर करा. रमेश साटेलकर जाकी, एक नावाजलेला जाकी पाटील यांच्या बैलजोडीवर अति सुंदर सुंदर वेगाने पळताना दिसते ती पाटील यांची जोडी. वा वा,
शाबास, गाडी पोहोचली आहे आणि टायमिंग येतोय
1 0 0 0 0.
1:00. महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि नंदीला व्यासपीठ मिळत आहे, कारण भगवान शिवशंकरांचं वाहन आहे नंदी, आणि नंदी या ठिकाणी पोहोचतोय. अमोल ठाकूर हळवलची गाडी.
वा वा, अति सुंदर पळताना दिसते ती अमोल ठाकूर कणकवली यांची गाडी. अति सुंदर वेगाने पळताना दिसते ती. ट्रॅकच्या मध्यंतरापर्यंत जोडी पोहोचलेली. अति सुंदर धुवाधार धुरळा उडवताना दिसते ती अमोल ठाकूर कणकवली हळवल यांची जोडी अति सुंदर. झेंड्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. सर्वांनी बाजूला राहायचं आहे, कोणी हुल्लडबाजी करू नये, पाठी मागून कोणी धावू नये याची दक्षता घ्या. जोडी बाद करण्यात येईल, कोणी पाठी मागून धावू नये. वा वा, अति सुंदर. दोन्ही जाकी
जो काही जल्लोष करायचा असेल दोन्हीच्या पाठीमागून करा.
हा, दोन्ही जाकीनी करायचं आहे, पाठी मागून कोणी धावायचं नाही.
शाबास जाकी, शाबास जाकी गाडी आले
अति सुंदर सिटी घड्याळ.
आणि पॉइंट या ठिकाणी मात्र टायमिंग येतोय.
57 सेकंद 69 पॉईंट.
रुपेश रामचंद्र राणे. हंटरचा आवाज कोणी काढू नये. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. या व्हिडिओची क्लिप आम्हाला सादर करावी लागते की तुम्ही कोणीतरी पब्लिकाने गैरवर्तन करणार आणि या बैलजोडीवर परिणाम होणार, पुन्हा बैलजोडी गाडी बंद होणार, याची दक्षता घ्या.
आणि
हंटर कोणीही आपल्या शूटिंग मध्ये येईल असा वापर करू नका, कृपा करून. तुम्हाला पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती आहे. तुम्ही एक दिवशी कधीतरी स्पर्धा भरवा.
बैल भुसतात ते.
वा वा वा, अति सुंदर, जरा जोर करा, पाठी मागून धावू नका, वाटवे.
वा. आणि बाकीच्या प्रेक्षकांना विनंती आहे, मधी मुलांना मुलं विनंती राणी बघा, लक्ष द्या.
सर्वांना सूचना आहे. वा वा, अति सुंदर, अति सुंदर.
रुपेश रामचंद्र राणे गाडी धावते.
शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे.
तिकडे एक मिनिट, त्या श्रद्धा बोलवतो तिकडे.
अति सुंदर, वा वा. शेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेली आहे. वा वा, जरा जोर करा, जरा जोर करा. वा वा, अति सुंदर. मंदार करपे एक नावाजलेला जाकी.
ज्याचा गुडविला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा जाकी तो म्हणतोय बैल जोडी जोडी येते येते जोडी आणि पोचते. टायमिंग येतोय.
1 मिनिट 1 मिनिट 7 सेकंद 60 पॉईंट.